उडी बाबा ये काय
कोण बरोबर फोडत? अरे तू आहे का जिवंत? नवीन बरोबर आलेला आहे तर मस्त बर्फ फोडायला लावलेला आहे. कालचा बर्फ होता, सात ते आठ लाद्या, सॉरी आठ लाद्या आणलेल्या, त्यांचा बर्फ राहिलेला अजून असं नाही पुढं हो का दोन लाद्या मग फायद्यान पार लागे नाही, मग फुल पैसा वाचता आपला.
पुन्हा आवरा आणला होता पैसे होता और बरोबर ना मी.
का ओव्हरनला राहून दे ना, जास्ती झाला तरी कोणचा आज जायला नको, उद्या जायला नको. चला आले आता पहिले वायर काढून घेता, पहिले वायर काढून घेता. पाणी बघा किती भरले, अख्खा पाईप डुबला, एकदम स्वच्छ पाणी आहे, पियासारखा पाणी, एकदम आवडा स्वच्छ पाणी आहे. आता ते घाण भरले म्हणून जरा वेगळा वाटतं, असा परफेक्ट दिसन तुम्हाला. इकडे बघा अख्खी पाईपलाईन डुबली ती, किती मस्त वाटतं. चला आता वायर काढून घेतलेली आहे आणि इथं तिच्या गुंडलून पण इथं आणलेली आहे. तर आता आईला सगळा बर्फ फोडून घेता आणि आपला फ्रीज भरून घेता बर्फामध्ये. बघा आम्हाला पाण्याचा पण हाल, लाईटीचा पण हाल, पाणी दुसरं करून घ्यायला लागतं ना रे. घे बडाबड ओर ना, बघतो काय लय बारीक झाली रे पण लादी.
काय
घे चल चल चल, एक तू एक मी.
चालेल, चल पटापट करू चल, मला जयंतीला जायचं.
हा हा आई शपथ पागली मध्ये मार, हा मार. आता कसा तुटला, हुशार आहे हुशार आहे. इकडं या चालू पोकलन चालू आहे. आई बा कशी बघते इथं. चल बडाबड चल अंदर चल, काय दम लगा के आयुष्या, चल चल लवकर चेलिया. काही दुपारचं वाजलं बारा वाजलं, तर आता दुकान तर लावला नव्हता, जो बरोबर होता तो कापून फ्रीजमध्ये एकदम व्यवस्थित भरलेला. तर आता चाललो घरा, घरात आता जेवताना मस्त झोपता. संध्याकाळचे बघू आता कुठं जायचा कुठं नाही ते आता आई सांगन. आम्ही तिघा जण जाणार आहे कुठे, मना बसवले पुरा बारीक पोरे सारखा मी असा बसन, यो ह पाठीमाग, आई बसन पाठीमाग. बसले. चला चला चला, ताराचं गोल जाऊ, ताराचं गोल जाऊ, ताराचं गोल जाऊ, साईडला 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 साईडला. हा यो बघा तारवाला इथं या, हा लवकर ते पार्सल.
चल जल्दी के
बस दादा चल.
चला स्पेशल माणूस आलेला आहे, ये लवकर ये. कुठं राहिला?
चालू आहे घरामध्ये बघू शकता.
हा हे बघा नवीन ब्लॉगर आलेले आहेत.
नवीन ब्लॉगरवरती ब्लॉगर रेडी झालेत. एक ब्लॉगर झोपला आहे.
हा एक ब्लॉगर झोपले, हे लवकरच त्याला पण रेडी करू.
मेरी जान एक नंबर.
कसा आहे, मजेत ना?
म्हणजे
चला कुठे जायचा?
चला आता काय हेल्मेट बघ नवीन गाडी नाही बघितली माझी नवीन.
<laughs> आई शपथ, लय चिकना हेल्मेट आहे रे. किती हजाराचा हेल्मेट घेतला?
दोन हजार
दोन हजाराचा पुरे. गाडी कुठली आणली रे? हा अजून गाडी घेतली, विसरलो रे.
पार्टी
हा ते तर पहिले पार्टी पाहिजे, नाही आईला नाव सांगेन मी तुझा.
पार्टी पार्टी नको इथंच काय असेल ते इथंच शंभर पन्नास देऊन इथंच सॉल्व्ह करतो ना, असं नको
<laughs> हा नाही नाही तो सोड नाही होत, स्पेशल पाहिजे.
Done done.
चला या मस्त आता जेवून जाऊ लगेच. पोहोचलो पलावा सिटीमध्ये. इथं आल्या होते इथं बरं आता आपला महेश आले, तर महेश आले तर बरं एक बाबूच बरं फोटोशूट करता होता, तर बरं आज होऊन जाऊ दे. आज बरं आपले रंग टाईम टाईम पण आणि नाही पण दोन्ही गोष्टी आपले रंग आहेत. आता इथून लगेच आपल्याला जायचं हमरापूरला, दर्शनाला जायची इथं कोणाला जत्रा जत्रेला जायचं. तर आता आपला महेश भाऊ आलेला, तर चला बरं फोटोशूट करून जाऊ. बाबा बाबा चप्पल तर घेतली नाही मी, चांगला तापले. बाबू पण आलेला मस्त. असती असती. चला आणि या साईडला कोण येतं नाव का? आकाश रागी. चला अरे बाबा लय तापले रे बाबू.
चला शूट करू.
या बघा सगळा भाऊनी सामान आणलेलं आहे. किती लाखाचं आणले रे?
एवढे लाखाचं सहा लाखाचं सामान आहे, पण काय करणार, सहा सहा तास यांच्याकडे टाइम नाहीये.
सहा सात साठ मिनिटं टाइम नाही, काय करणार बरे कामात तशी आहेत, काय करणार, आमंत्रण असतो जायला लागतो, इलाज नाही.
साठ मिनिटं टाइम नाही, सॉरी साठ मिनिटं. इलाजला आहे, इलाज कधी आहे काय माहित आता.
<laughs> चला फोटोशूट करून जाऊ ना, लगेच जायला निघू. टाइम नव्हता, टाइम नव्हता. याच आमच्या रंग कमी आहे, टाइमचीच कमी आहे, बाकी सगळा बरोबर आहे नाही का?
हम्म
बघ दादा
वहिनी आता काय कर माहितीये दादा, तू असं खेळवत राहा त्याला एका इकडे घेऊन, आणि मग वहिनी अशी बाजून येईल, समजलं?
असं
नाहीतर तू खेळवत राहा, दादाला बाजून येऊ दे.
हे कसर
हे बघ असा
अरे ले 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 उडी बाबा उडी बाबा काय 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 बघतो. हो वा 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 वा.
लास्ट पप्पीवाला घेऊया, असा एक घेऊया, असा असा पकड बघ त्याने कसा पकडलाय. वहिनी तू बघ कशी असं झालं इकडे या. आता एक तो वाला घेऊया पप्पी देताना याला, त्याला बरोबर तुझ्या इथं मध्ये पकड, तू पप्पी दे मग वहिनी पप्पी दे, ठीक आहे? वहिनी सोबत हा, आता सोबत.
वहिनी पप्पीत ना दिला दिला नुसतं फक्त.
लिपस्टिक लागली.
<laughs>
आता बाबा खेळ खेळ बाबा खेळ. ए बाबा इकडे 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 इकडे. ए बाबा उडी बाबा ये काय ये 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 यो कोण? यो इटली दादा. ए
नाना.
बाबू स्माईल काय गेली?
ए बाबू क्रियांश, ए क्रियांश. चला तर काही आपला शूट करून झालेला. आता आता भाऊ चालला त्याच्या घरा, तर आम्हाला पण जायचा बाहेर, त्यामुळे आम्ही जरा लवकरच पॅकअप केलेला. या साईडला काय माहित तो बोललेला मला येईन म्हणून, आता काय माहित त्याच्यावर.
घरी ये बोलतो,
तर भाऊचा पण ब्लॉग बघायला विसरू नका.
घरी दे.
चॅनलची लिंक तुम्हाला लवकर का रे काढणार नाही तू?
अरे कुठं येणार आहे माझा ब्लॉग? बघू ना आता, करायला लागेल काय ना काय, बघूया ना.
केलाय ना त्यांनी शूट? हा
केलंय केलंय भाईने शूट केलं तर टाकायला लागणार मला.
केलंय. हा नसतील तर सांग, मी माझ्या ट्रान्सफर करतो.
ओके जरा तुझी चावी.
अरे हा ही तर मेन आहे बाबा, तर हैराण झाला असतं बघून बघून.
हा
काय याला दोन्ही चाव्या ठेवल्या.
ए ते एक डिक्कीची.
एक डिक्कीची वेगळी.
हा
भाऊ ऐक ना, माझा फोटो काढ ना प्रोटेक्ट.
ए, ती पण ट्रेन चालली, ट्रेन चालली बघ.
मेट्रो ए सॉरी मेट्रो लोकल लोकल.
मेट्रो नाही, ट्रेन लोकल.
तर कुठं आलो आपण आता?
आता आपण आल्या पनवेलला आलो.
पनवेलला ना,
हा पुढचे अर्धे ते अर्धा तास लागेल आपल्याला, अर्धा पाऊण तास लागेल आपल्याला अमरापूरला.
अमरापूरला का? चला गाईज बघू शकता. दादा अजून किती टाइम लागेल जायला?
फक्त दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपण आता पोहोचू. पोहोचू मस्त जरा घरात बसू, भेटू, लगेच जत्रेमध्ये याव.
पोहोचू ना?
मी पण गाव जत्रा लवकर गेलो नाही इकडं, मी पहिल्यांदा आला मी इथं, म्हणून मजा भेटते इथं. कर आता तुम्ही बी मजा करा, आम्ही बी मजा करू. तू फक्त शूटिंग काढ.
दादा मी लहान असताना एकदा आलेलो आहे, माहिती तुला?
पुढे
ताईच्या घरी दर्शना ताईच्या इथे.
मला ना माहित तर लगीन झाले मला अशी जत्रेला.
हा
चला तर काही जाता आपण पोहोचलेला. कुठं पोहोचलो रे?
अमरापूर, अमरापूरच्या इकडे आलो आपण मस्त आहे की जत्रा भरलेला आहे इकडे.
हा तो आला. हा मग
तर मस्त
नाच नाच नाच
लय नाचणार आज.
नाच मग नाच, होऊन जाऊ दे. कोणाला नाचायला?
आपली पोरं आहेत वरती मस्त आहे की, त्यांना बोलवायचं ना.
हा पोरं आहात ना. चल मग जायचं का?
हो चावी माझ्याकडे.
मग चल ना आता. चावी लोक केली का खरोखर?
हो लक केली, लक केली.
चल मग चला गाईस पोहोचलेलो.
चप्पल काढ दादा.
चप्पल काढून ये ना इथं. पण आहे का घरात? ओळखता का आम्हाला? काय भाजी क्या बात आहे, काय मस्त गेलता का? ए ले बाबू क्रियांश, ए क्रियांश. हा आता लगेच उभरा होतोय. अरे बाबा बाबा मस्त नटले रे.
दादा हे घेऊन जाऊ खेळायला आपले घर.
पुढे शालाला पैसे कोण दे?
बाबू हे घे, चल बॅट घेतली आपल्या खेळायला.
मस्त मस्त घेतला उपशा. कितीला घेतला?
यो पंधरा हजाराचा पाहिजे.
ती कशाला पार्टी कशाला करतो?
ए दादा घे. आकाश भाई, आज आमचा घर कसा काय दिसला तुला?
या. अरे त्याला आणला बोलता इथे म्हणून त्याला
येतोय मग माहिती आहे ना तुला.
कितीला घेतला?
घेऊन आलो.
हो का?
हा
बस थंडा.
जेवी का कुठं?
हा बाबू पण कुठं?
पहिला आलेलो आम्ही, कारण तेव्हा कधी भाऊ बीज घेऊन आलेलो.
हम्म
हा खरं का, भाऊ आणि मी आलेलो.
टाइम किती झाला? किती वाजले रे? पाच वाजलं. हा मी लय लेट निघलो, तीन वाजता तीन वाजता.
वहिनी घे थंडा.
चला आले आले मस्त थंडा आलेला पाणी कानाला दिले का माहित पियाला.
आले स्प्रे मारला.
नर काय नाचे
नको
ए बाबा, ए सन्या,
घे वहिनी. हम्म?
ए दादा धर.
रोजा
बीज हे
दा जे.
मला थंडा दिली तर मी पाणीच का पिताव. या थंडा पिया मस्त.
हा.
हा अजय भाऊजी काल दिसायला लागलं.
उभरं मारायला लागला.
हो अजय
काल म्हणजे जाऊन दे आता.
तुमचे तर ऊनच जाम पडतं, पत्रांक कालच झालं वाटतं. हो अजय, हो अजय
हो. हा, बरोबर आहे ना, बरोबर आहेत ना.
आपला कोण आले नाव की आता? ए त्या दात कुठे गेलं?
दात पडला, दात पडला.
इकर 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 बाबू इकर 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 मामा आहे ना मी.
बाबा मस्ती मस्ती.
हा एटवांडी काय रे कोणला मारला? चला या साईडला बघा इथला मस्त नजारा दिसता, सुंदर असा नजारा दिसता, कारण ईशा नजारा भारी दिसता. आणि या साईडला बघा आपले दर्शनात आईनी केले नवीन जिना बनवलेला. बघा असा नवीन जिना बनवलेला. हा हा काय गाणे लागले वा, असा नवीन जिना बनवले. पहिले तो होता तो लोखंडी होता, तो बंद केलेला आहे. चला आता वापस घरामध्ये या, एंट्री मारू आपण आतमध्ये. काय काय भाऊ कसं वाटतं? किती कितीदा आली इथं?
मी दोन वेळा मागचे म्हणजे झाले पाच सहा वर्ष झाले तेव्हा आलेलो. हा भाऊसोबत आलेलो मी, भाऊबीज घेऊन आलेलो. मग आता त्याच्यानंतर आता आलो, दोन वेळा झाला.
बस
हा नाक चपटा करशील.
हा सप्ता करशील.
हा.
चला तर गाईज या जेवायला या बघा मस्त जेवायला. या साईडला पण मस्त जेवायला. आज मस्त खूप धन्यला काहीतरी बनवले माहित नाही काय बनवले भाजी, काय भेंड्याची भाजी, पनीर आणि भेंड्याची भाजी बनवलेली आहे.
पनीर आणि भेंड्याची भाजी आहे.
मस्त खाऊन घेता. मला वाटलं इथं आल्यावर डाल मुंडी काही कोंबडा आमच्या आधी कपला असेल.
कोंबडा इंबरा ना मला, आम्हाला उपवास आज सोमवार.
हा
काही वार असता तर बनवलं असतं मटन चिकन, पण आज सोमवार आम्हाला उपवास आहे.
हा तुम्ही म्हणे डाल भात खायला बोलवले.
हो, डाळ भातच खायचा.
मस्त फ्रेश झाल्यावर तयारी पण केली आणि जेवून पण घेतलेलं आहे. तर आता जायला निघता जायचं आपल्याला पहिले दर्शनाला, पहिले दर्शन करू आणि मग बरं पुढे जत्रेमध्ये फिरू. सहकुटुंब सहपरिवार सोबत आपण जाणार आहोत. चला फटाफट सगळ्या तयारी केलेली आहे, चला जायला निघा. या साईडला पण चल, या साईडला आपला बाबू पण रेडी आहे. बाबू आपला पलटी होता तर डायरेक्ट. चला आता आता जायला निघता, चाललो पहिले दर्शन जाऊ आणि मग पुढं बघू आता. चला या.
मुद्दाम गॉगल घालायची म्हणजे कसा कोणाला दिसत. हा
काय इकडं
ये का बावला आणले?
मग दुसरा काही आणला कितीचा तरी
किती रुपयाचा? पन्नास के शंभर? शंभर रुपयाचा असेल, मला माहित आहे. शंभर रुपयाची खाली नसेल.
शंभर शंभर रुपये.
शंभर शंभर रुपये. काय आला रे?
ए बाबू,
चला इकडे चला. आली सगळे पालखी आली नाही, पालखीला टाइम लागेल.
चला हे बघा पोरा मस्त खेळतात, फक्त बघायचा आनंद यायचा, कारण की मोठे पोरांसाठी पाळणं नाही त्याच्यामुळे आपण फक्त बघायचं, बारके पोरांसाठी फक्त बघायचा आनंद यायचा बस.
पालखी आल्यावर मग
दादा मच्छीवाले दादा भेटीला
<laughs>
पूर्ण रील्स लाईक केल्यात आमच्या काकासारखा गोरा गोरा आहे ना बाबू, कसा आहे काकासारखा गोरा गोरा आहे. याला काय झालं? परवाच्या दिवशी बघितला, भेटलीस का? भेट किशोरीला, किशोरीला भेटायचं.
लर लवकर अजून जोरान.
काय त्याच्या
शंभर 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 रुपये शंभर रुपये.
लगेच भाव वारला.
खाली करता भाव, खाली करता भाव.
चल हे चल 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 चल, अजून काही
चल चला. तो तिकडे बाबू, तिकडे बाबूला आल्या टोपी यायला आल्या टोपी ऊन लागते.
टोपी ऊन लागतंय, साडेपाच झालं तरी ऊन लागतंय.
चल घालून निघ, चल बस झाला.
होतंय ना?
दाखव हात दाखव. हा हे बघा आपला धोनीचा फॅन आहे. कुठलं रे तुम्ही? वारडी इथलंच. हा मजा आहे तुमची. काही काही आणलं की नाही? पैसे बिशे द्या ना पाल्ल्या मसाला. <laughs> जा जा. काय कशा आहेत? बरं आहेत ना? बाबू इकडे बघ. हे बाबू, अरे बाबा बाबा किती महिन्याचा? अरे बा आमचा बी चार महिन्याचाच आहे.
चार महिने झाले चालू आहे, पाचवा वीस तारखेला आहे.
हे आता सोळा
रोशन दादा पाठवतो.
ते नाही आले.
नाही ना आले.
हो ना.
ये ना तुम्ही फोटो काढायला.
आता आल्या सुतार पाणी आला. तुला पाहिजे ते पाहिजे. गाईज बघा, गाईज आपली युट्यूब फॅमिली आहे सगळे आल्या मस्त जत्रेमध्ये फिरायला आल्या.
ही भाची आमची
तुझं नाव आता मम्मीला, पण मम्मी ही मम्मी इथंच आहे,
त्यांच्यावर उचला फक्त.
आमच्या भाचीशी लागतात ना, भाचीशी लागतात.
भाऊजींची भाचीच आहे.
मामी मामी
त्यांना पण घेऊ, त्यांना त्या बोलतात आई बहिणीला ब्लॉग मध्ये कसं.
कुठं हाय
थांब ताई, थांब, तिला बोलवते. थांब, थांब, रे, थांब जरा. कसा आहेत?
काय
काकीला आम्ही बोललो माग बोलली सुनबाईला मी पाठव. तुझ्या बाबूला
ते नाही आलं.
रोशन संते ना आला.
लावायचा खास मित्र.
रोशन
मग तू का आता आलीस? आमची पहिली ओळख आहे.
तुला बोललो ती बोल भाचीच लागतंय.
नमस्कार वहिनी, या घरात या या या.
बरं नका आता उशीर होईल मग जायला. नका परत कधी येऊ.
चला काय
ही आमची भाची.
तर काही आता पोहोचलो घरात. आता पोहोचल्या, थोडा रिलॅक्स करता पाच दहा मिनिटा आणि मग घरात जायला निघता. वाजल्यानंतर आता सव्वा सहा. तर आता बरेच जत्रामध्ये फिरलो फिरलो काही घेतला नाही ना आपण, काही घेत नाही, खत तर नाही कोण घरात असंच पारलेला राहतं, त्यामुळे काही कुठली गोष्ट काही घेतली नाही. घेतल्या फक्त चहा पियाला कप आणि बाबूसाठी तो बावला,
बस एवढाच.
एवढाच, बाकी काहीच नाही घेतला. चला लगेच जायला निघू.
त्या दिवसा नाही,
गेली होतीस का नाही यात्रेला? हा नाही चालू.
त्या दिवसा नाही.
किती वेळा गेलो सकाळपासून तिकडेच होतो.
काय काय आणलं?
काय आणला ना आम्ही आकाश पालन बसला.
आकाश पालन बसायला. आकाश पालन किती मोठा एबीसीडी हातात घेऊन ठेवले पोराला,
एकच आहे, एकच आहे. नाही, आमच्या बाबूला ते.
येऊनच पोराला. ए तिने काय काय घेतलास?
आणि बसलाय बाहेर.
हा बाय बाय बाय, भेटू आता.
चल बाय बाय, भेटू.
चला जायला.
जा ए बाबा, मानेल आधार पोरीचे.
हा नीट धर रे, उपट घालीन तुझे.
मग
<laughs> चला जायला निघता आता घरा.
जा दादा, नीट गाडी चालू.
हो रे बाबा, हो रे बाबा.
हॅलो जा
हो झोपलाय
वहिनी, सावकाश जा का.
झोपलाय बा.
चला बाबा आई बाय बाय. चला
आईला सांगा इथे होते म्हणून.
बरं आहे बरं आहे.
या आता तुम्ही कधी.
हा, जीविका वरची आली.
केसांच्या मला मास नाही होत, केस कारा हो कधी काय.
हा हा बड्डे झाले हो आता.
बड्डे, हा बड्डे वर्षभर ठेवशील.
हा त्याला शेंड्या बांधायचे आम्हाला त्याच्या, मग बुचरं बांधायचं आपल्याला. चला किशोर नाव करी जा.
जीविका.
जीविका बाय बाय जीविका.
बाबा.
चालन जा बरोबर. पहिला नंबर ना आला ना कोल्याला यावं नको. काय गाव आणशी ना पहिला नंबर. ही आमची जीविका तशी हुशार शाळेमध्ये जाम. पहिला पहिला नाही लासून पहिला नंबर आणि ना किशोर या मग किशोरी नाव काय येतं रे? जीविका जीविका लासून पहिला नंबर ना. ए जीविका ए जीविका ए भाजी ओ भाजी कुठं झाला कशाला?
चला घरी. आता घरी चाललो ना.
मी नाही जाणार, माझी मर्जी.
नका जाऊ, वस्तीला राहा.
पार्टी कोमरा
कमरा उद्या का पेन.
उद्या मंगळवार आहे. बाय बाय. चला चला आता जायला निघता. पुढे गेले भाऊजी. बाय बाय भाऊजी.
चला बाजी बा, चल जीविका बाय. ए, चल बाबू बाय.
चला आता पोचल्या घरात आले आले पहिले आपण कांदा नव्हतं
कांदे तरी आणायचं होतं.
या आऊस आऊस.
तुला दिसलं
हो, मी बघलं तर सगळे इथं आऊस आऊस इथं करायचं होतं.
मस्त न्यावली उंबारली होत तिथे एक
बघ, तुला आणली बघ सुनसनी आठवण करून
सुतार पण होती
कडली सुनेच मी माझे बघून द्या.
खायला आणली.
जत्रांचा गोर्ग यो
हो
जत्रा भरलेली होती.
सुतार पण मस्त आहे.
रास
हा
हा, आपल्या इकडे भरलं अशी.
रास जत्रा रास मांडला आता काही बी सुतार पण इके बोलणार
इकडे आणणार खाली.
सुतार पण आहे ना ते.
अनारकाली बोलते.
दुसरी याचा लाडू बनव.
हा बाबा लावली कामाला.
मैदा सुद्धा मी बरोबर मल अर्धा किलो लाट मस्त वा जीवाय किती नरम हो बाई.
मैदा के. मस्त आहे ना?
जाम भारी आपली नसतं.
हम्म. ये.
नाही थांब, बस चल, नको बस. किती भारी बा आपलीकडे नसतं अशी. घे.
जाम नरम दूध एक नंबर.
खा. हम्म.
बघ बघ कशी खाते बघ.